आज आमच्या सोसायटीमधील महिलांचा कार्यक्रम म्हणजे हळदीकुंकू समारंभ आहे. तर सगळ्यांचीच गडबड आहे. फुलांची रांगोळी, दिवे, समई अशा सर्व प्रत्येकीच्या दरवाजात लावलेले आहे. आम्ही इथे फ्लोअरवरतीच हळदीकुंकू करणार आहोत. तर त्या हळदीकुंकाची पूर्वतयारी चालू झालेली आहे. सर्व महिला एकत्र जमल्या की कशी धमाल करतात, कसे डान्स करतात, ह्याचे व्हिडिओ मी एक एक भागामध्ये डिवाईड करून दाखवणार आहे. तर नक्की तुम्ही व्हिडिओ बघा.
साडीपेक्षा दुसरीची साडी किती सुंदर आहे आणि जाऊन नंतर डो नवऱ्याचं डोकं कसं खायचं यासाठी तरी लवकर या. ओंकार हितवर्धक महिला मंडळ यांनी आयोजित केलेल्या हळदी कुंकू सोहळ्यात सहभागी झाल्याबद्दल सर्वांचे स्वागत आणि अभिनंदन. या कार्यक्रमाची सुरुवात म्हणून चारोळी. भगिनी सगळ्या नटून पोहोचल्या विविध रंग हे साड्यांचे, परस्परांची भेट घेऊन कौतिक करी कपड्यांचे. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात श्री गणेशाच्या स्मरणाने होते. त्यासाठी आपल्या यंग दोन लेडीज सौभाग्यवती शिंदे काकू आणि आपल्या जोशी काकू यांना मी बोलवते.
हे गणराया तुला वंदिते,
हे गणराया तुला वंदिते,
हे गणराया तुला वंदिते,
हे गणराया तुला वंदिते,
सप्तसुरांची फुले वाहते,
सप्तसुरांची फुले वाहते,
सप्तसुरांची फुले वाहते,
सप्तसुरांची फुले वाहते,
सप्तसुरांची फुले वाहते.
सप्तसुरांची फुले वाहते.
मंगल मूर्ती हळदी कुंकू चालू करा.
अहो, सर्व हळदी कुंकाची पूर्ण तयारी, रांगोळी सर्व ह्या आमच्या मुलीने केलेली आहे.